सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी शासकीय वसतिगृहाची पाहणी केली. वसतिगृहामधील दुरवस्था बघून मंत्र्यांनी संताप व्यक्त केलाय. त्यानंतर समाज कल्याण विभागाच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे तिथे दाखल झाल्या. त्यांना याबाबत विचारलं असता सोनकवडे म्हणाल्या की आम्ही निधीची मागणी केली, मात्र आम्हाला निधी मिळाला नाही. निधी मिळण्याची आम्ही वाट बघत आहोत. निधी मिळाला की हॉस्टेलची दुरुस्ती लवकरच करणार आहोत. सध्या हॉस्टेलमध्ये जेवण पुरवणारा व्यक्ती चांगलं जेवण देत नाही, याबाबत आम्ही आयुक्तांकडे तक्रार देखील केली होती, अशी उपायुक्त सोनकवडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
की मग नंतर आपण बोलू ना.
दुरावस्था इथे जी दुरावस्था होती त्यावरून मंत्री महोदय चिडले होते.
प्रोटोकॉल प्रोटोकॉल साहेबांचं झाल्यावर मी बोलतो.
हा ठीक आहे, मॅडम पण बोलले, तुमची परिस्थिती सांगा ना काय नाही.
ह्या बिल्डिंगला दुरुस्तीची प्रचंड गरज आहे आणि त्याच्या संदर्भात आपण वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाशी पत्रव्यवहार केलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने इस्टिमेट तयार करून सादर केलं होतं, ते आपण शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेलं आहे. शासनाने त्या अंदाजपत्रकाला मंजुरी दिलेली आहे, परंतु निधी अद्याप प्राप्त झाला नाही. त्याच्यामुळे बी अँड सी कडून अजून त्याची टेंडर प्रक्रिया झालेली दिस झालेली असले वाटत नाही, म्हणजे झालेली नाही अजून त्यांच्या.
दुसरं असं की या ठिकाणी मंत्री आज येणार, दोन महिन्यापासून दूध नव्हतं, मात्र आज मंत्री येणार असल्यामुळे दूध आलंय आणि त्याचबरोबर डस्टबिनला कव्हर देखील दिसत आहे.
हां, दुधाचा विषय असा होता की मागच्या नोव्हेंबरपासून जे नवीन जे प्रो हे आहेत भोजन ठिकाण, त्याच्यात दुधाचा समावेश नाही. मागच्या नोव्हेंबरपासून एका पुरवठादाराच्या नावाने ऑर्डर काढली होती, त्यांनी दूध पुरवठा केला, परंतु त्यांना मागच्या नोव्हेंबरपासून आजपर्यंत त्या दुधाचा एकही रुपया भेटलेला नाही. त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं की माझी आर्थिक कुचंबना होते, मी एवढं कारण मागच्या नोव्हेंबरपासून जर आजपर्यंत मला दुधाचा एकही रुपया भेटला नाही तर जवळपास एक एक वर्ष झालं
मग आज मंत्री आल्यामुळे दूध तर आलंय.
नाही. मग आता कालच आमचे ते पुरवठादार आणि साहेबांची बोलणं झालं, बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी आश्वस्त केलं की आम्ही तुम्हाला तुमचा एकही रुपया बुडू देणार नाही, आम्ही तुम्हाला तुमचे पेमेंट करू, म्हणून तुम्ही दूध पुरवठा चालू करा, म्हणून आज ते चालू केलं. ॲक्च्युली ते कालच ठरलं होतं.
नावाने पद.
मी प्रवीण सोळंके, गृहप्रमुख आहे, माझ्याकडे ॲडिशनल चार्ज आहे गृहप्रमुख पदाचा.